नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात एक जबरदस्त सीन पाहायला मिळतोय. आता चक्क या ठिकाणी आपली सायली जी आहे तिचा लहानपणीचा फोटो पूर्ण आईंना दाखवत असते. पूर्ण आई जी जेव्हा फोटो पाहतात त्यांना अतिशय मोठा धक्का बसतो. मित्रांनो, या फोटोमध्ये साफ दिसत असतो की लहानपणीची जी तन्वी आहे तीच खरी सायली आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप मोठा धक्कादायक आता निर्णय होणार आहे. आता सत्य सर्वांच्या समोर उघडकीस होणार आहे. मात्र मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण आईंना कळल्यानंतर त्या काय करतील? मित्रांनो, नागराज आणि प्रिया महिपत काय करेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. आता सगळी मालिकेत वाट लागणार आहे. पूर्ण आई प्रियाचं कसं भांडं फोडणार आहे हे सगळं पाहणं रंजक आहे. आता सायलीला देखील समजेल की तीच खरी तन्वी आहे. त्यामुळे पुढे मालिकेत काय होणार सगळं पाहणं रंजकच असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.